विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदानाला सुरुवात. मतमोजणीही आजच होणार. बारा उमेदवार रिंगणात असल्यानं निवडणुकीत चुरस. उपराष्ट्रपती जगदीप धनखड महाराष्ट्र दौऱ्यावर. विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहाला केलं संबोधित. सर्वसामान्य जनता आपले प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाकडे आशेनं बघत असते याचं भान ठेवणारं सदस्यांचं वर्तन असावं, उपराष्ट्रपतींचा सल्ला. संसद आणि विधिमंडळ राजकारणाचे आखाडे बनू नयेत, सदस्यांनी आपल्या विशेषाधिकारांचा गैरवापर करणं टाळावं, उपराष्ट्रपती. महाराष्ट्र विधिमंडळानं आपली प्रतिष्ठा कायम ठेवत देशातल्या इतर विधिमंडळांसाठी आदर्श निर्माण केला, राज्यपाल रमेश बैस यांचे गौरवोद्गार. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. ऐंशी हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भात सिंचनासाठी वरदान ठरेल, देवेंद्र फडणवीस. पेपरफुटीसह अन्य गैरप्रकारांना आळा घालणारं महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंध विधेयक विधान परिषदेत मंजूर. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दोनशे पंचवीस जागा मिळतील, शरद पवार यांनी व्यक्त केला विश्वास. कथित अबकारी घोटाळा प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून हंगामी जामीन मंजूर. आणि विम्बल्डन स्पर्धेत पालिओनी आणि क्रोझिकोवा महिला एकेरीच्या अंतिम फेरीत, तर पुरुष एकेरीत उपांत्य फेरीतले सामने.